विशेषतः मुंबईतले सर्व क्षेत्रातले जे लोक आहेत, म्हणजे अगदी डबेवाल्यांपासनं तर स्टार्टअपपर्यंत अशा सगळ्यांचं इन्व्हॉल्वमेंट या फेस्टिवलमध्ये घेण्यात आलेलं आहे. याच्यातनं एक मोठी बिझनेस अपॉर्च्युनिटी देखील तयार झालेली आहे. आज या संदर्भात एक स्टार्टअप चॅलेंज देखील आयोजित करण्यात आला होता. तो विशेषतः आत्ता जो काही पर्यावरणीय बदलांमुळे जो काही परिणाम होतोय, तर त्या बदलावर इम्पॅक्ट करणारे जे स्टार्टअप आहेत, सस्टेनेबिलिटीतले जे स्टार्टअप आहेत, अशा 10 अतिशय चांगल्या स्टार्टअपला चूज करण्यात आलं आणि त्यातल्या 3 स्टार्टअप्सला आज आम्ही त्या ठिकाणी पुरस्कार देखील दिलेला आहे. मी आज महाराष्ट्र सरकारच्या वतीनं त्यांना ऑफर देखील दिली आहे की यातले जे स्टार्टअप्स हे सामान्य माणसाच्या जीवनामध्ये बदल करू शकतात अशा प्रकारचे असतील, तर त्याच्यामध्ये राज्य सरकार देखील त्यांच्याशी पार्टनरशिप करेल किंवा राज्य सरकार देखील त्यांना सोबत घेऊन त्या स्टार्टअप्सच्या माध्यमातून आपल्याला पुढे जाता येईल. वेगवेगळ्या प्रकारचे स्टार्टअप्स आहेत, काही वॉटरमधले आहेत, पाण्यामधले आहेत की ज्याच्यामध्ये नवीन सस्टेनेबल टेक्नॉलॉजीजचा उपयोग करून पाण्याचं शुद्धीकरण करणारे आहेत, वॉटर यूज एफिशियन्सी वाढवणारे आहेत. एक कबाडीवाला म्हणून स्टार्टअप आहे की ज्यांनी जे सगळे रद्दी किंवा कबाडी विकणारे लोक आहेत यांना प्लॅटफॉर्म दिलेला आहे. त्यामुळे ते जे 150 रुपये कमवत होते आज 400-450 रुपये ते कमवत आहेत. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे स्टार्टअप्स या ठिकाणी आलेले आहेत, तर त्या संदर्भात त्यांच्याशी भविष्यात देखील आम्ही चर्चा करू. पण यातनं एक नवीन इकोसिस्टम तयार झालेली आहे, त्यामुळे मुंबई फेस्टिवल जे आहे हे अतिशय यशस्वी झालेलं आहे आणि हा स्टार्टअप चॅलेंज देखील अतिशय यशस्वी झाला आहे.